राखीव जागांसाठी मातांग बौद्ध मराठा आणि मुस्लिम एकत्र यावेत डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांचे मत सांगलीत अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन मातंग बौद्ध मराठा आणि मुस्लिम एकत्र आले तर राजकारणात राखीव जागा मिळवता येतील बदल घडवता येईल असे मत दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केले ते सांगली इथं साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना बोलत होते साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने गुरुवारी जयंतीनिमित्त सांगली येथील अण्णाभाऊ साठे स्मृतीस्थळी अभिवादन करण्यात आले डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी समाजाला जोडून घेण्याचं कार्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलंय त्यांचा विचार आज जगण्याची गरज आहे अण्णाभाऊंच्या जन्मभूमीमध्ये त्यांना अभिवादन करताना आनंद वाटतो आंबेडकर परिवाराच्या वतीनं मी त्यांना अभिवादन करतो महात्मा गांधी यांच्या बरोबर झालेल्या पुणे करारानुसार राखीव जागा या आम्हाला पाहिजे तितक्या मिळत नाहीत त्या मिळवायच्या असतील तर प्रामुख्याने बौद्ध मातंग मराठा आणि मुस्लिमांनी एकत्र आलं पाहिजे तरच राखीव जागा मिळवता येतील आणि समाजाच्या भल्यासाठी राजकारणाचा उपयोग करता येईल असंही ते म्हणाले सुरुवातीला स्वागत प्रास्ताविक समितीचे जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी केले तर आभार बामसेबचे जिल्हा अध्यक्ष व समितीचे जिल्हा खजिनदार संतोष आवडे यांनी बांधले यावेळी प्राध्यापक राम कांबळे डॉक्टर नामदेव कस्तुरे प्राध्यापक जयकुमार चंदन शिवे प्राध्यापक रवींद्र ढाले दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते सिद्धार्थ गायकवाड वैभव दबगडे सुभाष माने भिकू ज्ञानज्योती आचार्य भिकू गोविंद निर्मला घाडगे चंद्रकांत खरात अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे आकाश तिवडे प्रशांत सदामते मिलिंद कांबळे श्रीकांत ढाले संतोष आवळे प्रशांत आवळे सुशांत माणे नितीन केंचे अजय माने ज्ञानेश्वर केंगार स्वाथी चिखलीकर यांच्यासह सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते